एच.एम. मोटर्स पनवेल यांच्या वतीने बुधवारी नवीन इलेक्ट्रिकल स्कूटर इ-व्हुटर विडा VX 2 चे अनावरण पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिजित अभंग, एच.एम. मोटर्सचे मनोज सूचक आणि सुनील सूचक यांच्या उपस्थितीत झाले. यावेळी कंपनीचे सीईओ हर्षल सूचक यांनी इ-व्हुटर विडा VX 2 electric स्कूटरबद्दल सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की ही इलेक्ट्रिक स्कूटर दोन प्रकारांमध्ये उपलब्ध आहे, विडा प्लस आणि विडा गो. पनवेल आणि नवी मुंबईतील एच.एम. मोटर्स शोरूममध्ये या इलेक्ट्रिक स्कूटरसाठी बुकिंग सुरू झाले आहे. रिमुव्हेबल बॅटरी, बॅटरी काढून चार्ज करण्याची सोय, तीन रायडिंग मोड, विविध रायडिंग अनुभवांसाठी तीन मोड उपलब्ध. टॉप स्पीड 85 प्रति तास वेगाने प्रवासासाठी उत्तम, सर्वोच्च 100 किलोमीटर रेंज, संपूर्ण एलईडी प्रकाश, dual telescopic front suspension, IBS brake system, सात आकर्षक रंग, लाँग आणि कम्फर्ट सीट, कार्यक्षम आणि दमदार मोटर, वस्तू ठेवण्यासाठी पुरेशी जागा, DC fast charging stations, GPS features, TBT navigation call alert अशी विविध प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. या इलेक्ट्रिक स्कूटरमुळे प्रदूषण कमी होण्यास मदत होणार असून सरकारकडून इलेक्ट्रिक स्कूटरसाठी सबसिडी देखील मिळत असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या परिसरातील सर्व ग्राहकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या सर्वांचे स्वागत एच.एम. मोटर्सचे सीएफओ सिद्धार्थ सूचक आणि जिनल सूचक यांनी केले.